नमस्कार. Tuhi re majha mitwa ही मालिका सगळ्यांचीच आवडीची मालिका बनलेली आहे आणि ही मालिका तुम्ही सगळेजण मनापासून बघतात, पण माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहे तर सबस्क्राईब नक्की करा. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच असू द्या. इथे आज आपण पाहणार आहोत Tuhi re majha mitwaमध्ये अर्णवला दूध घेऊन आलेली असते ईश्वरी आणि खाली सगळ्यांना काय सांगितलं म्हणून अर्णव विचारू लागतो. त्यावेळेला सगळेजण तिथे गप्पा मारत बसलेले होते. सगळेजण मला चिडवत होते, हल्दीवाला दूध इम्युनिटी वाढवायला, अरे वा, असं काहीतरी बोलत होते. अर्णव डोक्यावरती हात आपटतो आणि म्हणतो, तुला समजलं का? सगळ्यांना असं वाटतंय की आपल्या दोघांची पहिली रात्र आहे, तू माझ्यासाठी हळदीचं दूध घेऊन आले, एवढी फुलं इथे तू टाकली आहे, याचा अर्थ आपण दोघं पहिली रात्र साजरं करत आहे असं सगळ्यांना वाटते. मग इथे बारा के ढेर असं म्हणत अर्णवसमोर ईश्वरी डोक्यावरती हात मारते आणि म्हणते, सगळ्यांचा गैरसमज नक्कीच झाला असेल, त्याच्यामुळे सगळेजण चिडवत होते, पण असू द्या, आपण दोघंजण आता इथे गप्पा मारत बसूया. एक तर माझ्यामुळे तुमचं इतका मोठा नुकसान झालं आहे, तुमचा घसा बसला आहे, मला माहिती नव्हतं तुम्हाला इतकी मोठी ॲलर्जी आहे. मी खरं तर तुम्हाला thank you म्हणण्यासाठी एवढं सगळं केलं होतं. तुम्ही त्या मीडियावाल्यासमोर माझी किती बाजू मांडली, किती बाजू घेतली, म्हणून मला तुम्हाला thank you म्हणायचं होतं. अर्णव इथे सगळं काही आठवू लागतो. तिने केलेले प्रयत्न हे त्याला मनापासून पोहोचले त्याच्यापर्यंत, त्यामुळे त्यालाही तिची जी भावना होती ती समजली आहे आणि तो तिला it's okay असं खानाखुणा करत सांगू लागतो. आणि इथे अर्णव आणि ईश्वरी मग दोघंजणं एकमेकांशी गप्पा मारत बसतात. खरं तर अर्णव खानाखुणा करतो, ईश्वरी त्या शब्दात उतरवते आणि इथे अर्णव सांगू लागतो, माझा आवाज जरी बसला आहे पण मी जे म्हणत आहे ते तुझ्या आवाजात बाहेर येते, तू माझा आज आवाज बनली आहे याची तुला जाणीव आहे का? त्यावेळेला ती म्हणते, मी तुमचा आवाज किती भारी वाटते ऐकायला. आणि मग त्याला हळदीचं दूध देत लवकर घसा बरा होईल असं म्हणत ती त्याला पाजू लागते. इकडे खाली सगळेजण खुश असतात की आज ईश्वरी आणि अर्णव पहिल्यांदा काहीतरी एवढं स्पेशल करताय. मात्र आता इथे राकेशच्या मनात एक गोष्ट आली आहे, हुकुमाचा इक्का म्हणजे अंजलीचा वापर करून तो आता ह्या दोघांची रात्र खराब करण्याचा प्रयत्न करतोय. इथे ईश्वरी वेगवेगळे पर्याय शोधत आहे. सकाळपर्यंत सरांचा घसा कसा नीट होऊ शकतो. एक आसन तिने पाहिलं, जे आसन केल्यानंतर बसलेला घसा उठतो म्हणे, इंटरनेटवर तिने पाहिलेलं असतं आणि तसंच आसन ती आता अर्णवला करायला सांगत असते, ज्याने घशाला ताण येईल आणि घशातला जो आवाज बसलेला असतो तो उठतो म्हणे. मग आपण ते आसन करून पाहायला काय हरकत आहे असं म्हणत अर्णवला ती सांगत असते. अर्णव हातपाय वाकडे करून घेण्यास नकार देतो आणि म्हणतो, मी असं काहीही आसन करणार नाही आणि असं म्हणत तो तिथून निघून जातो. इथे वेगवेगळे पर्याय इथे ईश्वरी सुचवत असते. अर्णवला कंटाळा आलेला आहे तिच्या सगळ्या पर्यायांचा. एक तर घसा बसलाय, आवाज निघत नाही, त्यात ही काय काय आयडिया देत आहे. मग ईश्वरी खरं तर डॉक्टरांनाच फोन लावून विचारू लागते की असं असं सगळं झालं आहे फुलाच्या ॲलर्जीमुळे, तर सरांचा घसा कधी बरा होऊ शकतो किंवा काय औषध द्यायला हवं. डॉक्टरांनी तिला 2 दिवस तरी आवाज निघणारच नाही आणि गोळ्या औषधं मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकतो असं म्हणत त्यांना ते सांगतात. मग इथे ईश्वरी निरोप देते अर्णव सरांना की 2 दिवस लागतील तुमचा घसा बरा व्हायला. मग आता तो त्या गोळ्यांना आणायला जातो असं तिला सांगू लागतो. तर ती म्हणते एवढ्या रात्री कुठे जात आहे, मग सकाळीच जा असं म्हणत मग आता सगळ्यांना कळेल जर तुम्ही खाली गेले तुमचा घसा बसलाय. मग इथे अर्णव म्हणतो ठीक आहे, मी उद्या सकाळी जाऊन घेऊन येतो गोळ्या आणि आता आपण आराम करूया. आराम कसला होणार आहे? इथे ईश्वरी अर्णवशी गप्पा मारत बसलेली असते. ढेरो बाती तिला सांगायचे असतात, तिच्या बडबडीला सीमाच नाही. इथे अर्णव फक्त त्या गप्पा ऐकत असतो, खानाखुणा करून तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो आणि ती ते सगळं ओळखते आणि जसंच तसं ती बोलून दाखवते. इथे आता आरडाओरडा सुरू झाला आहे अंजलीचा. अंजली काय झालं, उठना उठना हा आवाज ऐकून अर्णव आणि ईश्वरी फार घाबरून जातात. काय झाले खाली ताईला म्हणत ते दोघंजण आता त्या दिशेने धावत सुटलेले असतात. ताईच्या रूममध्ये गेल्यानंतर इथे ताईची तब्येत एवढी बिघडली कशी म्हणून अर्णव तिला पाहू लागतो आणि त्याच्या तोंडातून एकही शब्द निघत नाही. खानाखुणा तो करत असतो. ईश्वरी ते सगळे शब्द बोलून दाखवत असते आणि राकेश मात्र आता इतका आनंदी आहे, ह्या दोघांना मी शेवटी इथे आणलंच. त्या दोघांचं रूममध्ये काय चालू असेल ह्या गोष्टीचा त्याला अंदाज काढायचा होता. पण इथे अंजलीची तब्येत इतक्या दिवसांनी कशी बिघडली म्हणत मामा प्रश्नचिन्ह उभा करत असतात की आत्ता तर आम्ही दोघं गप्पा मारत होतो, चांगली होती तब्येत, इतक्यात काय झाले, तिला अनइझी होतं आहे आकाश सांगू लागतो. आता डॉक्टरांनी अशी परिस्थिती झाल्यावर एक गोळी दिली आहे, ती दिल्यावरती अंजलीताईला बरं वाटेल. मग राकेश गोळीला द्यायला नकार देतो. तर अर्णव ईश्वरीला सांगतो डॉक्टरांनी हीच गोळी तिला दरवेळेला द्यायला सांगितली, त्रास झाला तर. मग ईश्वरी ती गोळी तिला देऊ करते, लगेच राकेश तिच्या हातातनं घेतो आणि अंजलीच्या हातात देतो. तिला फार राग येतो की माझ्या हातातला स्पर्श कसा केला ह्या राकेशने. अर्णव पण चिडलेला असतो, पण आता ताईची तब्येत जास्त महत्त्वाची. ताईला गोळी दिल्यानंतर आराम करायला सांगतात आणि मामी म्हणत असतात की आपण हिला घेऊन डॉक्टरकडेच जाऊया का. मग अंजली तब्येत बरी व्हावी म्हणून आकाश डॉक्टरांना फोन करतो. तर डॉक्टर बाहेर गेले, त्यांनी पण कंप्लीट बेड रेस्ट तिला ठेवायला लावलं आहे, अजिबात हालचाल करायची नाही असंही सांगितलं आहे. आता अर्णव इथे मामीला सांगू लागतो की तुम्ही हिची रात्रभर काळजी घ्या, इथेच थांबा, इथून कुठेही हलू नका आणि अंजली ताईला जर काही वाटला त्रास जास्त होतोय तर आपण डॉक्टरांकडे पण दुसऱ्या नेऊया असं इथे अर्णव सांगू लागतो आणि अंजली ताईची सगळ्यांनी काळजी घ्यायची असं ठरतं. इथे राकेशचा हात पकडून अंजली त्याला थांब म्हणते, कुठे जाऊ नको सांगते आणि अंजलीजवळ वल्लवीही बसलेली असते. बाळा तुला लवकर बरं वाटेल, काही होणार नाही असं म्हणत असते. अर्णवला काळजी वाटत असते ताईची, तर इथे ईश्वरी सांगते नक्की ती बरी होईल, तुम्ही काळजी करू नका, फार टेन्शन घेऊ नका असं त्यांना समजूत घालत असते. अर्णव फक्त इथे खानाखुणा करत असतो आणि आकाशला आणि मामाला हे जरा विचित्र वाटते. दादा तुझ्याशी फक्त खानाखुणा करत का बोलतोय, दादा काही एक शब्द बोलत का नाही आहे. तर ईश्वरी सांगू लागते की यांना ना ऑफिसमध्ये कोणतरी लिलीची फुलं दिली, त्या फुलांमुळे यांना ॲलर्जी झाली आणि त्याच्यानंतर खूप साऱ्या फायली त्यांनी खोलल्या, त्या धुळीमुळे त्यांचा गळा बसला आहे. तर गळा बसला आहे तर 2 दिवस तरी डॉक्टर म्हणतायत की बरा होणार नाही. मग ही गोष्ट तर कोणाला सांगायची नव्हती म्हणून ते मला सांगत होते खानाखुणा करून काय करायचं काय नाही. आकाश मग म्हणतो तू थोड्या वेळापूर्वी दूध घ्यायला आली होती, तर ती म्हणते हो ते दूध मी यांच्यासाठीच नेलं होतं, म्हणजे यांचा घसा जो बसला आहे ना तो बरा व्हावा म्हणून हळदीवाला दुधाने जखमा भरतात ना, म्हणून मी त्यांच्या गळ्याचा जे दुखणं आहे ते बरं व्हावं म्हणून हळदीचं दूध घेऊन गेली. आता इथे सगळ्यांच्या लक्षात येतं की ह्या दोघांमध्ये काही पहिली रात्र वगैरे घडलीच नाही, यांना काय करावं हेच समजेना. सगळेजण डोक्याला हात लावतात, अरे देवा असं म्हणतात आणि प्रत्येकजण आपापल्या खोलीत निघून गेलेलं असतं. वल्लवीला मात्र फार आनंद होतो, चला आपण जे काही विचार केलं होतं तसं काही घडलेलं नाही आहे, लावण्याला लवकरात लवकर फोन करून कळवायला हवं. इथे राकेश म्हणतो आज जरी पहिली रात्र घडली नसेल पण कधी ना कधी ती घडू शकेल, ती घडू नये म्हणून आता मला माझी इंदोरी जिलेबी लवकरात लवकर माझ्या ताब्यात घ्यायला हवी. त्याच्यासाठी हुकमाचा इक्का म्हणजे अंजलीचा वापर करायचा ठरवलेला असतो. इथे दुसऱ्या दिवशी ऑफिसची एकदम महत्त्वाची मीटिंग, तिथे लावण्या अर्णवला चल म्हणत असते, पण तो म्हणतो जर मला बोलताच येत नाही तर तिथे बोलेल कोण. लावण्या म्हणते मी बोलते चल तू, पण इथे अर्णव तिला नाही म्हणतो आणि ईश्वरीला म्हणतो हा माझा आवाज, तू माझ्या आवाजात जात ऑफिसमध्ये जी मीटिंग बनेल तिच्यात काय काय बोलायचं मी सांगेल तसं तसं बोलायचं. लावण्याचा मोठा अपमान होतो, ती बाहेर निघून जाते. राकेश तिच्या मागे जातो. त्याने एक प्लॅन इथे बनवला आहे ईश्वरीला अर्णवच्या नजरेत पाडण्यासाठी. चला तर मग पुढे जो काही ट्विस्ट येईल तो पाहण्यासाठी नक्की तयार व्हा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.